संतोष देशमुख यांच्या हत्या संदर्भातल्या इतर माहितीसाठी संतोष देशमुख यांचे सक्के भाऊ पीड पोलीस स्टेशनमध्ये गेले होते त्या व्यक्ती स्टेशनमध्ये येतो आणि धनंजय देशमुख यांना विचारतो की तू इथे काय करायला सीआयडीचे चे अधिकारी कुठे आहेत असं बोलून थेट ज्या कोठडीत वाल्मी कराडला ठेवलंय त्या दिशेनं जातो थोड्या वेळानंतर तिथून परत येतो नंतर देशमुख त्याला विचारतात की सहा तारखेला पवन चक्की वादाच्या ठिकाणी तुम्ही होतात का तेव्हा तो व्यक्ती चिडतो आणि आरोपी मीच पकडले तसं म्हणत मुख्य आरोपी सुदर्शन भुलेचा फोटो धनंजय देशमुख यांना दाखवतो त्यानंतर तिथल्या महिला कर्मचारी या संदर्भात त्या व्यक्तीला विचारणा करतात आणि तिथे गोंधळ निर्माण व्हायला लागतो त्यानंतर वरिष्ठ अधिकारी तिथे येतात संबंधित व्यक्तीला बाजूच्या केबिन मध्ये बसवतात महिला अधिकाऱ्याला शांत करतात आणि नंतर ज्या व्यक्तीला सोडून दिलं जात आता ती व्यक्ती नेमकी कोण होती ती डायरेक्ट कराडला कशी भेटली भेटण्याचे अधिकार त्या व्यक्तीकडे होते का ती व्यक्ती धनंजय देशमुख यांच्यावर दमदाटी का करत होती आपल्या मध्ये असलेला सुदर्शन भुलेचा फोटो त्यांना का दाखवत होती आणि संदर्भात धनंजय देशमुख यांनी लिहिलेल्या पत्रात काय होतं त्याच अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया नमस्कार मी पूजा आणि तुम्ही पाहतायत महाराष्ट्रभूमी न्यायालयानं कराडला चौदा दिवसांची कोठडी बीडच्या पोलीस वाल्मिक कराडला आणण्यात आलं आणि तिथल्या लॉकअपमध्ये ठेवलं आता वाल्मिक कराडला या पोलीस स्टेशनमध्ये ठेवल्यानं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या पोलीस स्टेशनकडे लागलंय पत्रकारही तिथे तळ ठोकून दंगल विरोधी पथक तैनात केलेले आहेत सोबतच बाहेर एक टेबल ठेवलेला असून त्या टेबलवर तिथल्या कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणी येत असेल तर त्याची डायरी मेंटेन केल्या जाते कोण कधी आणि कशासाठी येतोय हे लिखित स्वरूपात नोंद करून ठेवल्या जात आहे मध्ये सीआयडीची एक गाडी तिथे पोहोचते अर्थात सी ची गाडी असल्यानं ती गाडी सरळ आत येते त्यातून काही जण उतरतात आणि आत जातात त्यांच्यामध्ये एक व्यक्ती आढळतो आता तो स्वतः अधिकारी सांगतोय असं सा बोललं जातं पण तो अधिकारी नसून मसाजोग गावाच्या आजूबाजूलाच असलेल्या कोरेगावचा हा माजी सरपंच आहे हा सरपंच मुळात पोलीस स्टेशनमध्ये कशासाठी गेला विशेष म्हणजे सीआयडीच्या गाडीतून तो तिथपर्यंत कसा पोहोचला याबाबत पोलीस यंत्रणेवर या शंका व्यक्त केली जात्या या संदर्भातच धनंजय देशमुख यांनी काही प्रश्न उपस्थित करून त्यांनी बीडच्या अधीक्षकांना पत्र लिहिलंय त्या पत्रामध्ये एकूण घटना काय घडली या संदर्भात सविस्तर तपशील दिलाय ते पत्र जर आपण पाहिलं तर त्यामध्ये ते म्हणतात की मी धनंजय पंडितराव देशमुख असून माझे बंधू संतोष पंडितराव देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून करण्यात आली या संदर्भात आज चोवीस दिवस उलटले असून या कामी पोलीस स्टेशन शहर बीड येथे गेलो असता खंडणी प्रकरणी आरोपी असलेले वाल्मिक कराड यांना भेटण्यासाठी कोरेगाव माजी सरपंच बालाजी तांदळे आले आणि थेट पोलीस ठाण्यात गेले मला विचारलं तू इथे काय करायला सी वाले कुठे आहेत आणि वाल्मी कराड यांना ठेवण्यात आलेल्या कोठडीकडे गेले दोन मिनिटात परत आल्यावर मी म्हटलो तुम्ही त्या सहा तारखेच्या दिवशी पवनचक्की वादाच्या ठिकाणी होतात आम्हाला म्हटला आरोपी मीच पकडले आणि माझ्या भावाची हत्या करणाऱ्या सुदर्शन घुले यांचा फोटो दाखवला वारेरावी केली आणि संतापजनक माझ्याशी वागला कर्मचारी रेडेकर यांना सांगितली तर त्याने हुज्जत घातली व आपण सीआयडी सोबत आलो आहोत असं सांगितलं येथील दंगल पथकातील कर्मचारी यांना आपण सीआयडीचं चा वाहन चालक असल्याचं चा म्हटलं रेडेकर यांच्याशी हुज्जत घालणारे बालाजी तांदळे यांच्यावर कार्यवाही करण्याचा विषय काढताच त्या ठिकाणी असलेले एपीआय दराडे यांनी आवाज कमी करून बोला असं उलट रेडेकर यांनाच बोलला व तांदळे यांना बाजूच्या रूम मध्ये बसून नंतर सोडून दिला मेहरबान साहेब माझी आपल्याकडे तक्रार आहे की ज्या ठिकाणी आरोपी आहे आणि मला त्या खुले नामक आरोपीचा फोटो दाखवणं म्हणजे मला दहशती खाली घेत होता अशी माझी तक्रार आहे अशा लोकांच्या थेट कोठडीपर्यंत येण्याने माझ्या भावाच्या हत्येचा निकाल कधी लागणार तपास कामाला प्रभावित करण्याचा हा प्रकार तर नसावा अशी शंका या ठिकाणी मला आलेली आहे या संदर्भाने आपल्या बालाजी तांदळे यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी मी करतोय यावेळी एपीआय दराडे यांनी तांदळे यांना पाठीशी का घातलं दराडे आणि तांदळे यांचं संगणमत असून यातून तपास प्रभावित होत असेल तर माझ्या भावाची हत्या झालेली आहे यात कुणी हलगर्जी केली तर आरोपींना शासन होणार नाही यासाठी बालाजी तांदळे व एपीआय दराडे यांची चौकशी अपेक्षित असून यांना वाल्मिक कराडे यांच्यापासून दूर ठेवावं अशी ही मागणी करतात वरील घटना घडली तेव्हा माझ्या समवेत माझे साडू दादासाहेब बाबूराव खिंडकर तथा माझे सुरक्षा रक्षक पोलीस कर्मचारी नितीन जाधव हे होते आता मुळातच यामध्ये एक महत्वाचा मुद्दा असा येतो की आरोपींना पकडण्यासाठी वाल्मिक कराड कोठडीत आवश्यक होत जेणेकरून याचा प्रभाव इतर आरोपींच्या पकडण्यावर होऊ नये म्हणून त्यांना कोठडी देण्यात आली म्हणजेच बाहेरच्या व्यक्ती त्यांना भेटू शकत नाही बाहेरची कोणतीही गोष्ट त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही किंवा त्यांच्याकडून बाहेर कोणती गोष्ट लीक होऊ शकत नाही पण जर अशी कोणतीही व्यक्ती येऊन भेटत असेल तर त्यांच्यामध्ये त्यांच्याकडून बाहेर कमी निरोप पाठवले जात आहेत का किंवा बाहेरून काही निरोप वाल्मी कराडकडे पाठवले जात आहेत का याबद्दलही शंका व्यक्त केली जात आता या तांदळे नावाच्या फेसबुकच्या अकाउंटशी धनंजय मुंडे यांचे यांच्या फॅन पोस्ट टॅग केलेल्या दिसत आहेत त्यामुळे अत्यंत संवेदनशील विषय असताना आणि बीडच्या पोलीस स्टेशनला एक प्रकारे छावणीचं चा स्वरूप आलेलं असतानाही सदरील व्यक्ती आज जाते या पाठीमागे काही ना काही शिस्त अशी चर्चा आहे आता खरोखरच वाल्मिक कराड यांना राजकीय दिला जातोय का याचा परिणाम एकूण तपासावर होतोय का आणि मुळातच या सगळ्यांच्या पाठीमागे नेमकं कोण असणार या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा